सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक चारशे सत्तावीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे आवक दोन हजार चारशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती येथे आवक चौऱ्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची समोरील बाजार समिती आहे राळेगाव येथे आवक पाच हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आपल्याकडे परभणी येथे आवक दोन हजार एकशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळता येथे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती कळमेश्वर येथे आवक एक हजार नऊशे बत्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा उल्लेख आपल्या व्हिडिओमध्ये झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.